सो हॅलो गाईज, कसं आहेस तुम्ही? I hope तुम्ही सगळेच मजेत असणार. तर गाईज, जस्ट ब्लॉग चालू केले आणि आमच्या इकडं आज काकाचं लग्न आहे, तर आज सगळेजण आवडू राहिले. तर इकडं बघा, तर आज आपली मामी काय मस्त दिसू राहिले, मस्त चकाचक एकदम फुल मेकअप करेल. तर गाईज, आता तुम्ही बघू शकता की ही आता आपली बस आहे, जसं आम्ही सगळेजण जाणार नाही काकाच्या लग्नाला. तर ऑलरेडी फक्त थोडे जणच काही येईल आहे, काही काही जण येईल आहे. तर पटा काय काय बाकी अजून यायचं, तर आम्ही सगळेजण जाऊ जाऊ ते मध्ये. आणि इकडं आपले मामा फुल चष्मे विस्मे घालून फुल रेडी होईल आहे. मामा अंगुठा दाखव, म्हणजे फुल रेडी होईल मामा बाई. पुन्हा ते म्हणजे पुन्हा डान्स बिन्स करून फुल एन्जॉय करणे नाही आज. पुन्हा काका लग्न पुन्हा आग लागून देणं नाही मग. <laughs> आग लागा दे, आग लागा.
Forever for me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. The star falls into the sky. The summer was alive, going to the end of time. I can see the deadline.
नाही का यार मग तर आपल्या काकाचं लग्न आहे, यायला पाहिजे ना मग. कसं दिसते काका, आहे की नाही? आताचे काकाला घाम यायला लागले, भीती वाटायला लागले काकाला, भीती वाटते. काका घाबरू नाही तुम्ही, घाबरू नाही रे.
माझं पुढं बच्चे मला जाईच. आता आमचं सुरज काकाचं आवरलंय सगळं.
हा.
तुम्ही बघू शकता, हे सगळं आवरलंय सुरज काकाचं. आमचा फोन थोड्या वेळ चार्जिंग करायचं.
नवरदेव तयार.
वर टर्न मारतो का आपण? तिकडे साखरपुड्याला गेलो होतो.
आपले नवरदेव रेडी.
नाही नाही, पाटोद्यामधून आहे ना, पुढं आलं का डीपी लागेल, ते डीपी जाऊन खालती टर्न मारायचं, एक तीन चार झाडे खाली, अर्धा किलोमीटर आहे.
पीठ नका म्हणू.
कोणाला विचारते तर सुवर्ण नक्षत्र आज कोणतं आहे म्हणा.
तर मित्रांनो, तर आता तुम्ही बघू शकता की मामीनी वापस एकदा मेकअप केले, कारण की बसमध्ये यांना एवढा घाम येऊ लागलं होतं की जेवढं मेकअप केले ते सगळं उठून गेले, तर म्हणून त्यांना वापस एकदा मेकअप करून करायला लागले. आणि आता बघा, फुल दिसते, मेकअप विकअप सगळं केले. आणि इकडे यांच्या पार्लरवाले पण आहे, यांच्या हेल्प करायसाठी येईल. येस. ते फ्रीमध्ये करून देते यांचे मेकअप, पैसे विसे काही देणं नाही मामी. तर मित्रांनो, तर आपले नवरदेव पुन्हा रेडी झाले. तर आता मनातच त्यांना आता भीती वाटू लागली वाटतं, भीती वाटते. आता हे घाम सुटले यांना, आता हे घाम सुटले यांना एकदम. हाय दिदू.
Suresh.
J H.
सहभागी होण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांच्या या आनंदाच्या क्षणी आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. त्यांच्या आनंदामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे.
अशी प्रतिज्ञा करतो की धार्मिक, सामाजिक, वैवाहिक जीवन यांच्या नित्यनियमाच्या कधीही उल्लंघन करणार नाही. मी आयुष्यामध्ये आयुष्यमती प्रिया हिचा पत्नी म्हणून स्वीकार करत आहे. मी समस्त जना जाहीर होय. जय भीम.
काय सोपं आहे या ठिकाणी.
तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीसमोर जमलेल्या जनसमुदाय व काय बौद्धाचार्य यांच्यासमोर अशी प्रतिज्ञा कर सामाजिक.
नरो सपय्यो.